नमस्कार, आज आपण बघणार आहोत की zerodha टूलवर IVP कशी करायची. त्यासाठी जायचं आहे गुगलवर आणि गुगलवर टाईप करायचं आहे zerodha IVP. Okay, या ठिकाणी टाईप झालं आहे. ते zerodha IBP नसून IVP आहे, IVP. Okay, या ठिकाणी आलेलं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक अशी लिंक उघडेल. या ठिकाणी दिसते enter your mobile number for IVP. Okay, अशी प्रकारे एक लिंक दिसेल, त्या ठिकाणी एंटर करायचं आहे. त्या ठिकाणी एंटर केल्यानंतर थ्रू ब्राउझिंग मी एंटर करतोय. वेळ लागतोय थोडा, परंतु प्रोसेस पूर्णपणे समजून घ्या. आता इथे काय आहे की एंटर your mobile number. आता या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. कुठला मोबाईल नंबर टाकायचा आहे? तो मोबाईल नंबर टाकायचा आहे ज्याने तुम्ही रजिस्टर्ड केलेला आहे. ओके, तर या ठिकाणी मी नंबर टाकतोय, एक नंबर टाकतोय मी, तो नंबर आहे 96629762622416 416 हा नंबर टाकलेला आहे. त्यानंतर इथे खाली येतं आहे I am not robot. I am not रोबोटवर tick करायचं आहे. टिक केल्यानंतर काय होतं आहे की एक <clears throat> window उघडल्या जाते. त्या ठिकाणी विचारतं की सिलेक्ट इमेज विथ बायसिकल्स. आता सिलेक्ट इमेज विथ बायसिकल्स असं गरजेचं नाही प्रत्येक वेळेस इथे बायसिकल्स असेल, इथे कार असेल, इथे वेगवेगळ्या गोष्टी विचारतात. ते एकदा वाचून घ्यायचं नेमकं काय विचारताय म्हणून. आता जिथे जिथे बायसिकल दिसत आहे म्हणजे सायकल दिसत आहे त्या त्या ठिकाणी मी क्लिक करतोय. एवढ्या ठिकाणी मला सायकल दिसलं म्हणून मी तेवढ्या ठिकाणी क्लिक केलं आणि व्हेरीफाय केलं. व्हेरीफायवर मी क्लिक केलं. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर I am not robot म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, त्यावर बरोबर झालेलं आहे. त्यानंतर पुढे मी कंटिन्यूवर क्लिक केलं, या ठिकाणी क्लिक केलं. हे बघा, एक असा पासवर्ड आलेला आहे, काय OTP आलेला आहे 8897. Okay, OTP valid until 2:42 PM पर्यंत व्हॅलिड आहे असं सांगता येते. त्यानंतर काय करायचं आहे, हा OTP काय करायचा आहे, एक कागद घ्यायचा आहे, प्लेन कागद आणि मार्कर पेन किंवा जाड साईजचा पेन, आणि अशा प्रकारे कागदावर लिहून घ्यायचा आहे. तो OTP जो तुम्हाला आलेला आहे तो तुम्ही एका कागदावर लिहून घ्यायचा आहे. एक व्हिजिटिंग कार्ड जसं असतं त्या टाईपच्या कार्डावर किंवा व्हिजिटिंग कार्ड मागच्या साईडनी कोरं असेल तर त्या ठिकाणी 8897 हा नंबर लिहून घ्यायचा आहे. मग आता काय करायचं, त्यानंतर स्टार्ट IVPवर क्लिक करायचं. स्टार्ट IVPवर. ओके, स्टार्ट IVPवर क्लिक केल्यानंतर खाली येत आहे की तुम्ही साईनअप करण्यासाठी हे बघा या ठिकाणी अलाउ करा आणि डिनाय करा. हा अलाउ कशासाठी विचारताय, ते अलाउ विचारताय की <clears throat> तुमचा फ्रंटचा कॅमेरा वापरू की नको, यासाठी ते अलाउ विचारतंय. त्यानंतर <clears throat> तुम्ही त्याला अलाउ करा. ओके, अलो केल्यानंतर टेक व्हिडिओ, टेक व्हिडिओवर तुम्ही क्लिक करू शकता. टेक व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर काय येईल की टेक व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोरचा कॅमेरा सुरू होईल. समोरचा कॅमेरा सुरू झाल्यावर त्या ठिकाणी तुम्ही लिहिलेला OTP, कागदावर लिहिलेला OTP आणि तुमचा चेहरा क्लिअर यायला पाहिजे अशा दृष्टीने सेल्फी काढा स्वतःचा किंवा टेक व्हिडिओ घ्या. त्यानंतर सेव्ह IVP, save IVP असं करा. अशा प्रकारे सेव्ह IVP केल्यानंतर काय होईल, एक ग्रीन कलरचा सिम्बॉल येईल ज्याच्यामध्ये राईटची टिक मार्क असेल. अशा प्रकारे टिक मार्क केल्यानंतर तुमची IVP process complete होईल. ही IVP process यासाठी कंप्लीट असते की तुमचं अकाउंट व्हेरीफाय झालं आहे आणि तुम्ही त्याचे युजर आहात, यासाठी ही IVP process असते. धन्यवाद.